A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील गणोरे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने विद्यार्थ्यांसाठी अनोखा शैक्षणिक उपक्रम राबवला आहे. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गावच्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाची ओळख करून देण्यासाठी हबप सुशांत महाराज आरोटे सर यांनी मार्गदर्शन केले. आरोटे सरांनी विद्यार्थ्यांना गणोरे गावच्या नावाचा इतिहास समजावून सांगितला. पुरातन गणपती मंदिरावरून या गावाला गणोरे हे नाव पडल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यासोबतच गावातील ग्रामदैवत अंबिका माता मंदिर, आढळा नदी, नदीवरील पाण्याचे टाके, रामकुंड यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांची सखोल माहितीही दिली. यावेळी गावाचा भौगोलिक अभ्यासही करण्यात आला, ज्यामध्ये आढळा नदीचा उगम, नदीवरील धरण, गावच्या सीमा, शिव रस्ते, सोसायटी, ग्रामपंचायत, शाळा व कॉलेज यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांचा इतिहासाशी संवाद. विद्यार्थ्यांच्या जिज्ञासा वृत्तीला चालना देण्यासाठी या माहिती सत्रात त्यांना प्रत्यक्ष स्थळ भेटी घडवून आणण्यात आल्या. अंबिका माता मंदिर, गणपती मंदिर आणि आढळा नदी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी स्थानिक पुरातन वारसा व त्याचा आपल्या दैनंदिन जीवनाशी असलेल्या संबंधावर चर्चा केली. पी एम श्री योजनेत गणोरे शाळेची निवड. गणोरे येथील जिल्हा परिषद शाळा पी एम श्री योजनेसाठी निवड झाल्याने शाळेत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रांगोळी, चित्रकला, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व व वादविवाद अशा स्पर्धांमधून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला प्रोत्साहन दिले जात आहे. कार्यक्रमातील मान्यवर. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सुनीता फटांगरे, सुशांत आरोटे, मुख्याध्यापक अशोक नेरकर, शिक्षक अरुण दातीर, बाबासाहेब गवांदे, तात्यासाहेब मंडलिक, भगवंत साबळे, अश्विनी झिरमिटे आणि अस्मिता ढमाळे यांनी मोलाचे योगदान दिले. विद्यार्थ्यांना त्यांच्या गावचा अभिमान वाटावा आणि तेथील वारसा जतन करण्याची प्रेरणा मिळावी हा या उपक्रमाचा उद्देश होता. प्रतिनिधी जगन्नाथ आहेर, गणोरे, A V P news.
शाळा पी एम श्री मध्ये आहे. त्या अंतर्गत आपण आपल्या गावातील आणि परिसरातील विविध ऐतिहासिक स्थळांना भेट देत आहोत, बरोबर? ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन त्या स्थळाचा इतिहास काय आहे ते आपण जाणून घेतो, त्याची माहिती आपण घेतो, बरोबर? तर आज आपण पहिल्यांदा आपल्या गावातील जे ऐतिहासिक ठिकाण आहे गणपती मंदिर, जुनं गणपतीचं मंदिर, बरोबर? त्या मंदिराला आपण भेट दिली. गणपतीला गण म्हणतात, काय म्हणतात? आणि त्या गण नावावरून आपल्या गावाला काय नाव पडलेलं आहे? गणोरे असं नाव पडलेलं आहे. त्यानंतर आपण आज या दुसऱ्या ठिकाणी आलेलं हे आहे अंबिका मातेचं मंदिर, बरोबर? या ठिकाणी कोणती नदी वाहते मुलांनो? हा, आढळा नदीच्या तीरावरती वसलेलं हे आपलं एक जागृत देवस्थान आहे अंबिका माता, बरोबर?
त्याचं वैशिष्ट्य असं आहे की संगमनेर तालुक्यामध्ये समनापूर नावाचं एक गाव आहे. तिथली एक मुलगी लग्न झाल्यानंतर डुबेरे या गावामध्ये दिलेली होती आणि ते डुबेरे या गावामध्ये राहत होती. परंतु प्रापंचिक काही अडचणीमुळे तिने आपलं घर सोडलं आणि ती डोंगरगाव, हिवरगाव, गणोरे ह्या परिसरामध्ये फिरत होती. फिरता फिरता ती या ठिकाणी ह्या मंदिराजवळ आली. या या ठिकाणी मंदिर गायब झाली आणि ती जी स्त्री गायब झाली ती स्त्री म्हणजेच अंबिका माता आहे. आणि त्या अंबिका माते जर आपण सेवा केली तर ती आपल्याला चांगला आशीर्वाद देते, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. म्हणून या पंचक्रोशीतील सगळे लोक त्या अंबिका मातेच्या दर्शनासाठी येत असतात. असं हे अंबिका मातेचं मंदिर आहे. अगदी आढळावरती वसलेलं. आणि या ठिकाणी आपण जो डॅम बघतोय आहे का नाही, केटीवर दिसतोय, अगदी सुंदर असा हा निसर्गाचा परिसर आहे. आपण आज या परिसराला भेट दिलेली आहे. तुम्हाला सर्वांना या भेटीतून आनंद झालेला असेल, बरोबर आहे? हा, ठीक आहे. आपल्यावरती प्रेम करणारे आणि आपल्या शाळेसाठी बहुमूल्य असा वेळ देणारे त्या दोन्ही मान्यवरांचं मी पुन्हा एकदा शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि नोट डाऊन करायचे आहे त्यातल्या महत्वाच्या गोष्टी. प्रथमतः आपल्याला अत्यंत बहुमूल्य असा वेळ देणारे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी प्रवचनकार माननीय सुशांत आरोटे सर यांचा सन्मान आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय नेरकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या वरती प्रेम करणारे पत्रकार माननीय जगन्नाथ आहेत त्यांचाही सन्मान आपल्या व्यवस्थापन कमिटीच्या उपाध्यक्ष फटांगताई यांनी त्यांचा सन्मान करावा असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. तर वेळ न घेता आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे व्याख्याते सन्माननीय सुशांत आरोटे सर यांना मी विनंती करतो की आपण आमच्या या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक माहितीचं मार्गदर्शन करण्यास सुरुवात करावी.
धन्यवाद सर.
बोलू नका रे आतल्या मध्ये पाहिल्या.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगायचं.
गणोरे ना? बर, आज आपण काय करणार आहे? गणोऱ्याचा इतिहास बघणार आहे की नाही? तुम्ही इतिहास शिकता ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राज्याचा शिकता ना? मग आज आपण ज्या गावात आहे का नाही त्या गावाचा इतिहास असतो, आहे की नाही? इतिहास म्हणजे काय? ते गावाच्या पाठीमागं जे काही गोष्टी आता आपल्या पाठीमागं घडल्या किंवा ज्या गावाच्या जडणघडणीत आतापर्यंत ज्या गोष्टींनी योगदान दिलं त्या गोष्टींना काय म्हणतो आपण? इतिहास, आहे की नाही? तुझ्या मित्राचं नाव काय आहे? त्याला तो पण नावाने काय हाक मारतो तू? प्रणीत. किंवा मग आपण एखाद्या पोराला का मित्राला काय म्हणतो? येडा येतो. का बरं म्हणतो आपण? तो येड्याने करतो म्हणून ना. मग आपल्या गावाचं नाव काय आहे? गणोरे. मग तुम्ही असा विचार केला का आपल्या गावाला गणोरे नाव का पडलं? का पडलं? अरे वा, खूप छान, टाळ्या वाजवा. आपल्या गावात आता तुम्ही जाऊन आले का नाही? गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आले का नाही? बुद्धीची देवता आहे. तुम्ही सगळ्यांनी काय मागितलं देवाकडं? मला बुद्धी दे, आहे की नाही? मागितलं ना? मग त्या बाप्पाच्या नावावरून आपल्या गावाचं नाव काय पडलं? गणोरे, म्हणजे गणेश, आहे की नाही? ते मंदिर आहे ना, खूप पुरातन आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि त्या मंदिरामुळं आपल्या गावाचं नाव काय आहे? गणोरे. बरोबर आहे ना? गण गणेशाच्या नावावरून आपल्या गावाला नाव पडलं गणोरे, आहे की नाही? मग आपला तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, आहे की नाही? नवीन नाव. मग आता गणोरे गावाचा आपल्याला इतिहास बघायचा आहे, भौगोलिक दृष्ट्या गाव कसं आहे बघायचंय, काय काय होतं आपल्या गावात, आपल्या गावाची वैभवशाली परंपरा काय होती, जुनी काय होती, आता काय आहे आणि पुढे काय पाहिजे आपल्याला, बरोबर आहे की नाही? आपल्याला शिकायचंय की नाही? आपल्याला माहिती करून घ्यायची की नाही? आहे की नाही? आपण बघतो का नाही आमचे, आपण सांगतो का नाही आमचे पप्पा असे होते, आमचे आजोबा असे होते. आपण घरी पाहुण्यांना मामाला सांगतो का नाही? मग आपण दुसऱ्या गावात गेल्यावर, मावशीकडे गेल्यावर, मामाकडे गेल्यावर आपल्या गावाचं आपण सांगितलं पाहिजे की नाही कौतुक? आमचं गाव असं होतं, आमच्या गावात हे हे होतं, हे हे आहे. हा म्हणजे आपल्या गावाचा काय आहे? इतिहास. आता आपण बघितलं गणपती बाप्पाच्या नावावरून आपल्या गावाला नाव पडलं गणोरे. आता तुम्हाला माहिती आहे का गणोरे गाव किती मोठं आहे? भौगोलिक दृष्ट्या माहिती आहे का भूगोल गणोरे गावाचा? आपला गाव कुठं सुरू होतं आपलं? संगमनेरवरून येताना कुठून सुरुवात होती आपल्या गावाची? आपल्या गावाची शिव कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? क्रांतीनगर कोणाला कोणाला माहिती आहे? हा, क्रांतीनगरच्या खाली गेल्यावर काय आहे, एक रस्ता जातो का नाही इकडं, त्याला शिव रस्ता म्हणतात, आहे की नाही? तिथून आपल्या गावाची सुरुवात होते. आपले ते काय गेट आहे गावाचं, तिथून आपलं गाव. आता ही शाळा इथून सुरू झाली का नाही आपली गेट पासून, तसं आपलं गाव तिथून सुरू होतं. कोणत्या बाजूनी? पूर्वेच्या. पश्चिमेच्या बाजूला गेल्यावर कुठून सुरू होतं आपलं गाव?
धांबुडी फाटा माहितीये का? धांबुडी फाट्यापासून आपल्या गावाची सुरुवात होते. या बाजूला दक्षिणेला गेलो त्या रस्त्यापासून इकडं आपलं गणोरे गाव आणि इकडं त्या ओढ्यापासून इकडं आपलं गणोरे गाव. इकडं गेल्यावर कुठे आहे आपल्या गावाचं पॉइंट शेवटचा? इकडे कोणती दिशा आहे ही? उत्तर. मग उत्तरेला आपलं गाव कुठं आहे? संपतं किंवा कुठं सुरू होतं? इकडून गेल्यावर कुठं संपतं आपलं गाव? नदीपाशी. नदीपाशी संपतं ना आपलं गाव, आपल्या स्मशानभूमीजवळ तिथं आपलं गाव संपतं. आणि उत्तरेला गेल्यावर इकडून असं चालत चालत गेलो उत्तरेला आपण, तर कुठं संपतं आपलं गाव? कुठपर्यंत आहे? राजोबा महाराजांचं मंदिर आहे, माहित आहे ना? माहित आहे ना? धुम्याचा डोंगर म्हणतो आपण, त्या धुम्याच्या डोंगरापर्यंत उत्तरेला आपलं गाव आहे. पूर्वेला शिवरस्ता म्हणजे क्रांतीनगरच्या तिथे, बरोबर? इकडे कोणती दिशा? उत्तरेला. उत्तरेला कुठपर्यंत? नदीपर्यंत. आणि पश्चिमेला धांबुडी फाटापर्यंत. या चारही बाजूंच्या मध्ये जे आहे ते काय आहे? आपलं गाव. मग आपल्या गावात काय काय आहे? शेती आहे, आहे की नाही? आहे ना शेती, डोंगर आहे, नद्या आहे, शाळा आहे, गावठाण आहे म्हणजे आपलं गाव, आपण ज्याला गाव म्हणतो ते गाव आहे. अजून काय काय आहे? ग्रामपंचायत आहे. अजून काय? सोसायटी आहे. अजून काय? घर आहे. अजून काय? दुकान आहे. अजून काय? हा, मंदिर. अजून हायस्कूल आहे. अजून काय? बाजारतळ आहे. अजून काय? कार्यालय, विविध कार्यालय. अजून काय? पाण्याची टाकी. अजून काय? शाळा आहे. आपली मराठी शाळा आहे, आपल्या हायस्कूलची शाळा आहे, छत्रपती शिवाजी विद्यालय आहे की नाही? पुढे गेल्यावर ज्युनियर कॉलेज आहे, आहे की नाही? अजून काय आहे? ग्रामपंचायतचं कार्यालय आहे, आपली स्वतःची शाळा आहे, केंद्र शाळा, नंतर ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, अजून विडी हा दवाखाना आहे, मेडिकल आहे, विडी कामगार त्यांचं कारखाना आहे. अजून काय काय आहे? बँक आहे. अजून काय? संगमनेरची शाळा, संगमनेरची शाळा आहे. अजून काय काय आहे? किराणा दुकान आहे, व्यापारी आहे, शेतकरी आहे, नोकरदार वर्ग आहे, है की नाही? सगळे हे सगळं मिळून काय होतं? आपलं गाव तयार होतं, है की नाही? मग गावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी का नाही? मग आपलं गाव खूप जुनं आहे. आपली शाळा माहिती आहे का किती जुनी आहे? आपल्या शाळेचं वय माहिती आहे का? आपल्या केंद्र शाळेचं एकशे पन्नास वर्षांपेक्षा जुनी शाळा आहे आपली. किती? तुझं वय किती आहे?
किती वर्षाचा झालास तू? नऊ वर्षाचा. तू किती वर्षाचा झाला? दहा. मी झालो तीस बत्तीस वर्षांचा, आहे की नाही? सर झाले चाळीस पन्नास वर्षांचे, आहे की नाही? तशी आपली शाळा किती आहे? एकशे पन्नास वर्षांची. किती? एकशे पन्नास वर्षांची. म्हणजे या पंचक्रोशीतील नवे नव्हे तर तालुक्यातील सर्वात जुनी शाळेंपैकी आपली शाळा आहे की नाही? इतक्या जुन्या शाळेत आपण शिकतोय, आपला गर्व आहे की नाही, अभिमान आहे की नाही आपल्याला आपल्या शाळेचा? आपण जिथं शिकलो, जिथं मोठं झालो, आहे की नाही, जिथून आपल्याला जीवनाचे चांगले चांगले धडे शिकायला मिळाले, जीवन जगायचं कळलं, आहे की नाही? घरी आपल्याला खाणे पिणे झोपणे राहणे शिकलो, पण शाळेत काय काय शिकलो? समाजात राहायचं कसं, समाज कसा आहे, गाव, इतिहास, आहे की नाही? आपण सगळं शिकलो. मग जे आपल्याला घडवलं, साठ टक्के कोण घडवतं आपल्याला? आपली शाळा आणि आपले सर शिकवतात का नाही? मग तसंच आपलं गाव असतं. मग या गावात पण आपण शिकतो, काही पाहून शिकतो, काही ऐकून शिकतो, आहे की नाही? मग ऐकून काय शिकतो आपण? तर आज आपण जे काय ऐकून शिकणार आहे ते काय शिकणार आहे? गावचा इतिहास. आता आपण सगळ्यात पहिलं इतिहासात काय पाहिलं? आपल्या गावाचं नाव. काय आपल्या गावाचं नाव? गणोरे. कशावरून पडलं? गणपतीवरून. कुठला गणपती आहे? कुठे गेलते तुम्ही?
काय नाव त्या वाघाला?
सांगा, कुणी सांगा. सांग. कुंभार.